नमस्कार, देवदर्शन किचनमध्ये आज आपण मस्त चविष्ट असं काजू मसाला पाहूया. एक वेळेस तुम्हीही काजू मसाला बनवाल तर नेहमीच बनवाल आणि 2 चपात्या तर जास्तच खाल अशी मी खात्रीने सांगते. काजू मसाला बनवण्यासाठी 1 वाटी काजू, टमाटर, आलं, लसूण, मीडियम साईजचे 2 कांदे आणि कोथिंबीर एवढं हे साहित्य घेतलं. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 पळी तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर तेल हलकं आपल्याला असं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी काजू घेतले, साधारण 20 ते 22 काजू आहेत. हे काजू आपल्याला अगदी गॅसची फ्लेम मंद ठेवून भाजून घ्यायचे आहे आणि कंटिन्यू आपल्याला हे अशा प्रकारे परतत घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून ते काजू करपणार नाहीत. काजूला जास्तही ब्राऊन रंग आपल्याला आणायचा नाही, तर हलके असे काजू हे भाजून घ्यायचे आहे. आता काजू हे भाजून झालेले आहे, थोडासा बदामी रंग आलेला आहे, जास्त डार्कही आणायचा नाही या प्रकारे. आता हे भाजून घेतलेले काजू प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहे. अशा प्रकारे हे भाजून झालेले आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये कांदा सुद्धा आपल्याला टाकायचा आहे. 2 कांदे मीडियम साईजचे घेऊन उभे असे स्लाइडमध्ये हे चिरून घेतलेले आहे आणि हा स्लाइडमध्ये चिरलेला कांदा कढईमध्ये टाकून भाजून घ्यायचा आहे. कांदा आपण इतर भाज्यांना जसा भाजतो ब्राऊन त्या पद्धतीने भाजायचा नाही, तर गॅसची फ्लेम कमी आहे, कमी फ्लेमवरतीच मी हा कांदा परतून घेत आहे. कांदा हा आपल्याला अजिबात जळू द्यायचा नाही. कांदा हा जास्त भाजला तर भाजीची चव ही पूर्णपणे बिघडू शकते, म्हणून कांदा आपल्याला अशा प्रकारेच भाजून घ्यायचा आहे, जास्त जाळायचा नाही. कांद्याचा रंग बदललेला आहे, त्यामध्ये लसूण घालायचा आहे. तर ह्या भाजीमध्ये लसूणही जास्त घालायचा नाही, नाहीतर लसूण आल्याचा उग्र वास येईल. 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा हे टाकून सुद्धा भाजून घ्यायचं आहे. आता कांदा असा मऊ झालेला आहे. आता या वाटीमध्ये 1 तासाआधी मी हे काजू भिजत घातलेले होते. काजू अशी भिजलेले आहे. लगेच तुम्हाला भाजी करायची असेल तर गरम पाण्यामध्ये काजू भिजत घातला तर अर्ध्या तासामध्ये सुद्धा छान भिजतो. पाण्यातून काढून काजू सगळा हा कांद्यामध्ये टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले आणि 2 मोठ्या साईजचे टमाटर हे बारीक चिरून घेतलेले आहे. साधारण 1 वाटी भरून टमाटरचे काप या कांद्यासोबत भाजून घ्यायचे. आता सगळं साहित्य हे परतून घ्यायचं आहे, कुठेही साहित्य हे जळालेलं नाही असं हे मिक्स केल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि 1 ते 2 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटं झालेले आहे, तुम्ही पाहू शकतात टमाटर असा मऊ झालेला आहे. टमाटर मऊ होईपर्यंतच आपल्याला हे शिजवायचं आहे. मिक्स करून घेते. आता पूर्णपणे हे मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. आता थंड झालेलं मिश्रण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू.
या प्रकारे. आणि सगळं हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला लावून. यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर, तर अशी देठासकट कोथिंबीर घ्यायची आहे, म्हणजे भाजीला आणखीनच चव छान येते. असं हे वाटण झालेलं आहे. आता पुढच्या कृतीला आपण सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल घालायचं आहे. तर आता एक मोठा चमचा तेल टाकलं, तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर हे जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ना, ते वाटण टाकायचं आहे. आपण जिरं हे मसाल्यामध्येच बारीक करून घेतलेलं आहे म्हणून फोडणीला घालणार नाहीत आणि काजू मसाल्याच्या भाजीमध्ये फोडणीला जिरे किंवा मोहरी अजिबात घालायचं नाही. तेलामध्ये हे वाटण टाकल्यानंतर परतून घ्यायचं आहे. रंगही मस्त असा आलेला आहे, तुम्ही पाहू शकतात वाटणाला सुद्धा. साधारण 1 ते 2 मिनिटापर्यंत हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये काही आपल्याला मसाले घालायचे आहे. त्या मसाल्यामध्ये चिमूटभर घालायचं आहे हिंग आणि त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये मिरची पावडर घालायची आहे. तर मी जी मिरची पावडर वापरते ना, ही मीडियम चवीची आहे आणि आपण कांदा जास्त वापरलेला आहे, त्याशिवाय टोमॅटोही वापरलेला आहे, तर म्हणून मी 3 चमच या भाजीमध्ये मिरची पावडरचा वापर करत आहे. तुम्ही घेतलेली मिरची पावडर जर का तिखट असेल 2 चमच घालू शकतात किंवा तुमच्या चवीनुसार. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर घालायची आहे आणि सगळे हे मसाले या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे. गॅस अगदी कमी आहे, कमी फ्लेमवरतीच हे जे मसाले आहे ना सगळे आपल्याला मस्त असे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. भांड्याला काही मसाला चिटकलेला आहे म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि ते पाणीसुद्धा या मसाल्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे कुठेही मसाला आपला वायाही जात नाही. सगळं मिक्स करून घेऊ. असं व्यवस्थित पूर्ण हे मिक्स करून घेतलं ना, त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस मात्र अगदी कमीच ठेवायचा आहे. कमी फ्लेमवरतीच मस्त तेल सुटेपर्यंत हे भाजून घेतलेले आहे. साधारण 2 ते 2.5 मिनटं झालेले आहे. त्यानंतर मी तुम्हाला झाकण उघडून दाखवलेलं आहे. मसाल्याला मस्त रंगही आलेला आहे आणि असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ही जी ग्रेव्ही आहे ना, मसाला किती छान असा दिसत आहे. आता हे तेलामध्ये भाजून घेतलेले काजू घालायचे आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पुन्हा परतून घ्यायचं आहे. अतिशय बनवायला सोपी ही काजू मसाला आहे. घरात भाजीला काही नसलं तेव्हा सुद्धा आपण बनवून घेऊ शकतो ही भाजी, किंवा पाहुणे मंडळी आले त्यांच्यासाठी सुद्धा बनवायला हा काजू मसाला अतिशय झटपट आणि चविष्ट असा होत असतो. मसाल्यामध्ये काजू टाकल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. काजू छान असा शिजला जातो.
पुन्हा मी दाखवते तुम्हाला, छान अशी तर्री तर सुटलेली आहे, शिवाय रंगही मस्त असा दिसत आहे भाजीला. यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचे जास्तीचे साहित्य वापरलेले नाही. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच मस्त असा हॉटेलसारखाच काजू मसाला आपण बनवणार आहोत. पाणी टाकायचं आहे तर भाजीमध्ये केव्हाही गरम पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला. दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. साधारण 1 ते 1.5 ग्लास पाण्याचा वापर या ठिकाणी मी केलेला आहे. थोडं पाणी टाकल्यानंतर पूर्ण मिक्स करून घेते. आता आपल्या चवीनुसार ही भाजी करायची आहे. आपल्याला जितपत पाणी घालायचं आहे, पण जास्त पातळसर ही भाजी करू नका. गार झाल्यानंतर ही भाजी थोडी घट्टसर होते, म्हणून आणखी मी यामध्ये थोडं पाणी घालते. जास्त पातळही हा काजू मसाला करू नका, असा थोडासा थिक ठेवायचा आहे, असा घट्टसर अशा प्रकारचा. पाणी टाकल्यानंतर उकळी येऊ द्यायची आहे. आता उकळी आलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकते थोडीशी. कोथिंबीरची पानं स्वच्छ धुवून ती बारीक चिरून घेतली, ती पानं घातलेली आहे आणि मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकतात मंडळी, जशी हॉटेलमध्ये काजू मसाला मिळतो ना, तशाच पद्धतीचा हा काजू मसाला अगदी झटपट आणि मोजक्या साहित्यात आपण हा बनवलेला आहे. रंगही अगदी तसाच आलेला आहे आणि ग्रेव्हीसुद्धा आणि दिसायलासुद्धा हा मसाला अगदी हॉटेलप्रमाणेच दिसत आहे. आता ही काजू मसाल्याची भाजी खाण्यासाठी अगदी योग्य झालेली आहे. प्लेटमध्ये मी तुम्हाला काढूनही दाखवते. अगदी परफेक्ट अशी ग्रेव्ही आणि परफेक्ट असा रंग या काजू मसाल्याला आलेला आहे, अगदी हॉटेलप्रमाणे. चवीला सुद्धा मस्त अशी ही काजू मसाल्याची भाजी लागत असते. तुम्ही नक्कीच करून पहा. आणि व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी थोडासुद्धा आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच असलेले घंटीचे बटनसुद्धा दाबा. याने काय होईल, मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना, त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.